काय बोलायचं होतं तुम्हाला एकट्यात? तुम्ही म्हणले ना बोलायचं.
आता तू लग्नाच्या आधी मला आवाजावर बोलणार आहे का? मनात असं मनात काय असेल ती बोल बरं तू. म्हणजे अर्धर बोलायचे का आवाजावर बोलणार तुम्हाला?
नाही, आता आवाज आवाज ब- आवाज आवाज बोलन.
खरं का? म्हणजे तू आजपर्यंत अगोदर बोललीच नाही मोठ्या माणसाला का लग्नापुरतंच आपलं तेवढ्या पुरतं आलाय बघाय म्हणून मला आवाजावर बोलायचंय?
हा.
तसं तुझं नाव आवडलं मला लय.
नाही तस नाही, नावाचं नाही, प खरं ख
बरं मी किती आहे तुला काय वाटतं, तुला आतापर्यंत किती स्थळ आले बघायला?
स्थळ भरपूर आले, दहा पंधरा झाले असतील, पण
हा एवढ्या जणांना तू असं कोलून दिले
म- म- पटलं नाही मग बळच कशाला हा म्हणायचं. नाही विचार जुळले मग काय लग्न करतात.
म्हणजे माझा पण आता असं काय,
नाही, आपलं म्हणजे एकमेकाचं पटलं तर मग त्याला काय करू लग्न, पण पटलं तर पाहिजे ना. मी खरं खरं सगळं सांगितलं तर समोरच्याने पण सांगितलं पाहिजे खरं खरं.
मग तुझं याच्या आधी बॉयफ्रेंड वगैरे होता काय?
ख- हा, खरं सांगते ना, खोटं कशाला लग्न करायचं मला, खोटं कशाला.
खरं सांगायचं
एक होता, पण मी त्याला प्रपोज केलं नाही, त्यांनी मला केलं नाही.
हा
म्हणजे फक्त मला ते आवडायचं एवढंच.
इथपर्यंतच? कॉलेजला नाही परत पुढं कधीच नाही?
नाही नाही नाही, कॉलेजला होता फक्त, ते मला आवडायचा. विचारणार होते पण डेअरिंग नाही झाली मग मला विचारता.
तू तो बघून वाटत नाही एवढी प्युअर एवढी सुटली कस काय तू, एवढी गोरीपान पोरगी, मग कस काय तुला कोणी अजून असं आतापर्यंत कोणतरी येडवाकडं सुद्धा माकड सुद्धा पकडून पटून मोकळं झालं असतं.
नाही, ते झालं.
चांगल्या झाडा माकडं जर फेमस डायलॉग आहे, पिक्चर बघत नाही का दुनियादारी?
ते काय आहे, दादा कंटिन्यू बरोबर असायचा ना माझ्या, सोडवायला घ्यायला, त्याच्यामुळं कुणाचं ते विचारण्याची मला हिंमतच नाही झाली.
अच्छा, तुला काय विचारायचं तू विचारू शकते. तू
हम्म, हम्म, स्पष्टच विचारू का मी, म्हणजे माझ्या जे मनात येते?
तू राहणार आहे का विचारल्याशिवाय? तू त्याशिवाय हा कशी म्हणायची?
नाही, ते आहे, मी विचारणार तर आहेच, तुम्ही नाही म्हणले तरी बी.
काय सांग,
अ, तुम्हाला होती गर्लफ्रेंड आधी?
माझ्या तोंडाकडे बघून वाटतंय तुला गर्लफ्रेंड असेल.
ते तोंडाकडे बघून माझ्या पण वाटत नाही ना मला कोण आवडत असेल, पण सांगा ना आता आहे ते तोंडाकडे बघून काय.
आता तू गोरी पाणी माझं कुठं आता कॉलेजला मी लय ट्राय केले, पण आमचा काय व्हायचं गंमत, पोरींची संख्या दहा आणि पोरं सत्तर असायचे. आपला नंबर कधी लागायचा यांच्यात?
होय. आणि मग तुम्ही आता कंपनीत जाता
आम्हाला काय ते गोंडा गोळा आहे, कधी जमलंच नाही असं माग माग करा. पोरींचं लय असतं, गाडी पाहिजे, पैसे पाहिजे उडवायला, मग काय कसं कुठून आणायचे एवढे?
म्हणजे नव्हतं तुमचं काही?
एवढा बी नाही मागास मी, बरं आहे आता.
मग अम, प- तुम्ही लग्न झाल्यावरती समजा मी म्हणलं मला ड्रेस घालायचे, तुम्ही घालून देता का? का तुम्ही मम्मी म्हणून नाही नाही साडीच, मग ते त्या त्या गोष्टीवर वाद नको.
अरे ड्रेसची रिक्वायरमेंट तू जरी म्हणले मला दारू प्यायची तरी बी म्हणेन तू पी म्हणून, कारण सोबत बसन तू, मी आणून देईन तुला.
हा. नाही, तुम्ही पे पेता का दारू तुम्ही?
कोण
तुम्ही पेता?
कधीतरी असते थोडीफार, ते इतकं नाही, दाट दाट नाही,
आणि सिगरेट मग?
तसलं नाही, जी दारू नाही म्हणत त्याला, असं वाईन जेणेकरून good for health, good for skin, थोडीच पितो, इतकी इतकीच प्यायची एक कोट.
मग फक्त दारू? मग अच्छा, बरं. आणि मी म्हणलं मला कधी प्यायची मग?
तुझ्या मी काय म्हणतो, तू एकटी थोडी येतो आता, अख्खा पिक्चर बघतो ते सगळं बघितलेलं आहे मी, एवढं तेवढं कळतं मला.
सगळंच पेत जाऊ आपण.
आता हा म्हणल्यावर नंतर बंधन नाही लावणार, नाही तर आता हा म्हणणार आहे.
आणि आणि माझं ऐकणार एक तू त्यावेळेस बी, मग तू तयारी म्हणाय तो हा म्हणणार ए जमलं. पहिल्यांदा तुझ्याकडे बघून असं वाटलं की तो हा म्हणायची तयारी ते, मग हे घरी काय सांगणार? बाकी सगळं बंधन नाही तुला, आपल्याकडून काहीच नाही.
ग- न-
एवढी पोरगी चांगली जर मला पटत असेल, ते हा म्हणत असेल, माझ्या बाप जन्मात तरी मला एवढी भारी पट पोरगी भेटली असती का?
नं-
किती ट्राय केले असते पोरगी पटली नसती मला एवढी.
माणूस ऐकून घेत नाही आताच, आताच ऐकून घेत नाही, नंतर काय ऐकून घेता?
हा नाही, मनातलं सांगतोय, मनातल्या फिलिंग असे उफाळून बाहेर येतात.
हा मग माझं बी ऐका ना उफळून, नंतर बंधन नाही लावायची.
हा सांग सांग. कसलीच नाही, फक्त मला सोडून जाऊ नको, नाही तर दुसरं ऐन टायमाला पलटी आणायची तू.
मग मग
तुझं कुठं असलं चालू तर
मी कशाला असं नाही, मी आता तुम्हाला आहे ते खरं खरं सांगितलं. एक आवडत होता पण त्याला विचारलं नाही, मग मी स्पष्टच सांगितलं ना तुम्हाला, मी कशाला कोड्यात ठेवलंय.
मग घरी हा म्हणून सांगणार ना.
मी सांगते दादाला.
राम राम. या या बस या. राम राम बाबा. काय कस काय प्रवास झाला मग?
आता येता येता दोन तीन पाहिल्यात, मग आता म्हणलं जाता जाता शेवटचं बघावा आमच्या नशिबात काय आहे का नाही.
दोन पोरी पाहिले होय आधी.
हा
चांगले चांगले. काय नशिबाच्या गोष्टी आहेत, जुळून येईन तिथं जुळून येईन.
जुळून येईन तिथं योग येत.
हा काय
आता तुमच्याकडे बघून तर वाटतंय, म्हणजे दाखवा आम्हाला, म्हणजे लवकर निघायचं, परत लय गडबड झालेली जरा.
काय हा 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 चालतं, आवडतं ते काय थोड्या वेळात पाच मिनिटात येते.
हा
हा
चहा पाण्यात सोय करा, बाकी काय नका द्या ना पोहे पिये.
<laughs> लय राव मस्करी करायची सवय तुम्हाला. अं, पाणी आण रे. काय आता तुम्ही येता येता दोन तीन पोरी पाहिल्यात, मग इथं अं, खरंच बघाय आलाय का आपला असंच चक्कर आणायला?
गावलं तरोडाला मावळतं गावलं.
अरे वा वा वा, बरं आग्या मावाळ उठलंय तुमचं बी.
लग्नाच्या गाठी वर धरले असतात देवापाशी, आपल्या हातात काय फक्त जाऊन बघ नाही.
तुमच्याकडे बघून तर वाटा नाही सगळं, मग पोरगी अशी का अशी कसं आहे काय कळायला, बघितल्याशिवाय समजायचं नाही.
लग्नाआधी सगळे असेच असतात, लग्नानंतर असे होतात. म्हणजे ह्याच्याहून तर काय असं आमचं झालंय.
म्हणजे लग्न मानवलंय.
हा लेच मानवले, काय सांगायचे तुम्हाला. चंद्र वाढतो कले कलेनी, मी वाढतो किलो किलोनी.
हम्म
या
नाही चांगलंय चांगलंय.
एकाला दिलं वय, दुसरं आहे की का त्यातला अर्ध देऊ? जाऊ द्या, बोला की पूर्वीला का तुम्हालाच बघू.
हा येते.
हो, असं काय करता तुम्ही काय?
या
हा ना.
फोटो तुम्ही पाठीला तसला पोर्टफोलिओ सारखा बारका फोटो,
हा मग आता बरंच आता मेकअप केलेले पाठवले फोटो, मेकअप केलेले फोटो पाठवले तर मग समोर पोरगी आले ओळखू बी येत नाही, म्हणतात हीच होती का ती.
बोलवा तिला.
बरं घेऊन येते मी, थांबा.
या या या.
बोलवा,
हा येते की. नवरदेवापेक्षा तुम्हालाच काय हिराव.
उशीर झाला आहे.
थांबा आणते हा बोलून तुला.
असं हित मांडायचं एवढा बघायला तर तुला तरी माहिती नाही काय? काय खरं नाही
मला तर वाटलं तुम्ही पळून लग्न केलं असेल.
का हो?
मग आता एवढं ऍडजस्ट कसं करायचं त्यांनी? जर जमून लग्न करायचं म्हणलं तिला दिसलं नाही का पोरग पटवायसारखं एक म्हणून?
हे तुमची तुम्ही बघा आधी.
तुमच्याकडे ही बघून हिच्याकडे बघून तर वाटलं ना तुमचं बहीण आहे म्हणून ती कडक सामान आहे एकदम.
वाटत नाही ना, पण हाय
काय
हा मग
काय बोलताय एवढं?
मनातलं बोलते ती. हा मग
असं मागं बोलायची सवय नाही का असं तोंडावर.
हा
हो हे बघ नवरदेव हे नाही तर मिसमॅच व्हायचं.
हा हा
फोटो बघितला होता तसा.
फोटो दाढी बिना दाढीच फोटो पाठीला आता एवढं बी कळतं का ती?
<laughs> फोटोत तर गुळगुळीत गांडूळच होत, पण हे तर चांगलं जंगाली. <laughs>
हा मग असं व्हायच्या आधी म्हणलं टपकून लग्न करून टाकावा.
हा
हिच्याकडे बघून तर वाटतं चार पाच सामान झाले असतील म्हणून आतापर्यंत. पण मला एक असेल ती ना मला तिच्याबरोबर बोलायचं जमन काय?
जमन की. आणि वाटायचं काय रे, तसं तर मला हिच्याकडे बघून बी वाटलं होतं, पण काय नाही. <laughs> काय नाही काय नाही, जाओ तुम्ही बिंदास बोलून घ्या, म्हणजे आम्हाला बी कळून पोरगीलेच पसंत असेल तर हुंड्यात का मार आहे तुम्हाला.
काय नाही ना? चला मग
आले मी.
लांब नका जाऊ बरं का, इथंच बोला.
हा हा या, काय घेऊन नाही जाणार तो.
राखा चला.
या तुम्ही राखाडलेलेच दिसतंय.
नाही नाही चा- काय होईनच काय आज ना उद्या.
याची लाईन क्लिअर झाल्याशिवाय तुमची होणार नाही, हे तर पक्क आहे.
हा मग काय.
हा उठकी आता तुला करायचंय का लग्न?
काय पण काय बोलतो तुम्ही?
हो इकडे चल, झालं गेलं तुझं.
आमच्या पुढंच चाललंय का मागं? खरं खरंच चाललंय.
काय
आमच्या पुढंच बोलताय का मागून गपडताय?
नाही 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 तसं काय नसतंय आमचं.
नाही, हे असेच आहे टॉम अँड जेरी सारखे दोघं.
<laughs>
बरं एकंदरीत ते आता सांगन तुम्हाला काय
हा
हा मी सांगते त्याला.
काय आपलं ठरलंय मगाशी ती मिस
हा मी सांग.
मग काय काय असेल ते इथंच बोला ना.
हा हेच हिच्यापेक्षा जास्त होत हेच दिसतात.
मला घराबाहेर काढायची ना.
नाही हो तसं.
काय सांगायचं तुम्हाला, आता आता तरी जरा शानी झाली.
काय तुम्हाला मोकळीक भेटत नाही का?
हा म्हणून म्हणलं
काय
अय बाबा,
लवकर लग्न.
काय
काही काही बोलायचं.
होय तुमचं झालं ना बोलणं सगळं?
हा विषयच नाही, फक्त ती सांगन.
हा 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 थोडक्यात अग्रीमेंटच केलंय म्हणायचं तुम्ही.
हा अग्रीमेंट.
हा हा हा
येत जा बसायला जा यात्रेला या आमच्या.
हा हा नुसतं या नका म्हणू, जरा हे न हे पण बघत जा.
तिला सांगितलं तिला सुद्धा आहे का नाही?
हा
<laughs>
चालायचं येऊ
या मग काय आता, पोरगी पसंत असल्यावर येणारच तुम्ही, जाताय कुठे?
बघा आमचं तेवढं पसंत आहे का नाही ती सांगन, आणि ती सांगितल्यानंतर तुम्ही काय पलटायचं नाही.
हा अजिबात नाही. चला.
चाल येऊ का?
हा हा हा
बाय बाय म्हणते.
मग काय हाय हाय म्हणून का तू?
तुम्ही सदन कदा भांडतच असता खरं. तुम्हाला नीट तोंडाने बोलायचंच नाही का? माझ्या लग्नात माझ्या लग्नात तरी भांडू नका असे कुत्रे
अशाच हे
कळेल लग्नानंतर तुला.
मांजरेवाने.
मग काय म्हणणं आहे तुझं?
आता म्हणलं ना लग्नानंतर असे भांडू नका म्हणजे होकार आहे ना.
हो का रे तुझा?
हा
आवडला का?
अरे वा वा, नाही नाही तिला आवडला का नाही?
नाही
त्याला तू आवडली का?
कसं देण्या घेण्याचं म्हणजे आम्हाला त्याला रिॲक्ट येईन जरा.
तू तू हेच लय होत नाही असं वाटत नाही तुम्हाला?
लय येड्यावाणी करतात.
तुम्हाला आधी कळालंच नाही ह्यो कसा येते. चला चहा करू आपण.
तुझ्या बापाला कळालं तिला कधी कळायचं होतंय वाटतंय.